पंधरा वर्षानंतर देव्हारा change करतो बापरे. आम्ही ते जरा ड्रिल मशीन लावून जरा होल करायचा त्या साईडला, जरा प्रॉब्लेम येतो, जरा बघू. मी आणि मम्मी फिक्स करतोय आता. अशा उड्या मारतो हा. ते पाऊण तास झालाय मला देव्हारा लावायला, कारण होल मॅच नव्हते होते ते जुने खिळे. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे साडेपाच झालेत, आज संडे आहे. तर सगळ्यात पहिलं अजून एक काम करणार आहे, ते म्हणजे आता देव्हारा जो आहे तुम्ही बघू शकता, लास्ट व्हिडिओमध्ये देव्हारा बघितला होता तुम्ही. तर आपला देव्हारा जरा खराब झाला आहे, म्हणजे थोडा जरा असा हे झाला आहे, याचे सम मायका टाईप काहीतरी निघत आहे. तर एक देव्हारा आहे घरामध्ये, तो आता नवीन लावायचा आहे. तर तत्पूर्वी सगळं साफ वगैरे करून आणि मग कदाचित सगळं cleaning वगैरे करून आपण नवीन देव्हारा इन्स्टॉल करणार आहोत. पाणी चाललंय. मी लास्ट संडेला पण बोललो होतो धुवेल, पण आता fish tank आपण धुवून घेऊ. तर होप फॉर the best. चला बघूया. ऑलराईट फ्रेंड्स, तर आता fish tank काढून घेतलाय मी, fish tank काढून घेतलाय आणि आता आपल्याला साफ करायचं सगळा. धावपळ बघा, धावपळ किती असते. म्हणून पहिलं मी पाणी काढून घेतो. असा उडा मारतो हा आतमध्ये. आता तो चांगला आहे. आता मी fish tank खाली काढला आणि आता धुवायला घेतलं, तुम्हाला दाखवतो. तर इथे मी सगळं घाण पाणी टाकून दिलंय खाली, आणि इथे एका साईडला तुम्ही बघू शकता सगळे दगड वगैरे आहेत. तर आता हे सगळं मला क्लीन करून घेऊ द्यात एकदाच, आणि मग मी तुम्हाला फायनल लुक दाखवतो याचा, कारण याला cleaning ला वेळ लागतो. आपलं बघा तुम्ही आता हे खडे हे झालेले आहेत cleaning, आणि हा fish tank हा असा क्लीन करावा लागतो. तर हे cleaning वगैरे सगळं हे cleaning वगैरे झालंय सगळं. आणि आता वेळ आहे जरा इथे धूळ वगैरे आहे, जरा थोडी इथे धूळ आहे, तर ती धूळ वगैरे साफ करून घेतो मी सगळी. ओके, तर आता आपण टाकत आहोत लिक्विड, जे नेसेसरीज असतं माशांसाठी. तर चला आता लिक्विड टाकूया. हे तुम्ही नॉर्मल थोडं तुमच्या टँकच्या हिशोबाने टाकू शकता. आता हा माझा छोटासा टँक आहे, तर मला माहिती आहे अंदाज, त्या हिशोबाने मी टाकतोय. हे लिक्विड टाकल्यानंतर वीस मिनिटानंतर मासे टाकायचे. तर आता तर आता वीस मिनिटानंतर आपण मासे आतमध्ये टाकूयात. सहा वाजले घड्याळामध्ये, तर ऑलमोस्ट आपण काहीतरी साडेसहापर्यंत मासे टाकूयात. आणि त्याच्यानंतर आता तत्पूर्वी आता आपण देव्हारा हे करून घेऊ, साफ करून घेऊ.
देव्हारा पूर्ण खाली केला आहे आणि सगळे इथे ह्या आपल्या प्लेटमध्ये देवाची साफ करण्याची प्लेट असते, त्या प्लेटमध्ये सगळं काढून घेतलं. इथे सगळं फोटोज वगैरे देव्हारा आणलाय आम्ही. तर आता हा पुसून वगैरे घेतो, कारण आपल्याला हा जुना काढायचा आणि त्याच्या जागी हा नवीन हे करायचा. आता मम्मी जरा पुसते इथे देव्हारा. आहे तसा व्यवस्थित आहे, क्लीनच आहे, पण थोडा जरा कपडा मारावा लागेल. असं मम्मी असं कपडा मारून घेते. आता इथे याचं माप काढावं लागेल आपल्याला ना मम्मी. याचे हुक्स आणि त्याचे हुक्स, त्याचे जरा वाईड आहेत, याचे जरा स्मॉल आहेत. आता तिथे लावायचं म्हटल्यावर जरा बघावं लागेल, चेक करावं लागेल कसं करायचं. हा काढू पडते ना. तर ही पूर्ण जागा क्लीन करून घेतली आहे आणि जवळजवळ मला असं वाटतं कित्येक वर्ष किती वर्षानंतर चेंज करतो आम्ही देव्हारा. तर मग किती वर्ष झाले असतील ग तरी अंदाज?
देवाऱ्याला आता झाले दोन हजार नऊ मध्ये घेतलेला देवारा.
दोन हजार नऊ दोन हजार नऊ चोवीस चालू आहे, पंधरा वर्ष झाली. पंधरा वर्षानंतर देव्हारा चेंज करतो बापरे आम्ही. याचे हुक्स आणि हा हुक मॅच नव्हता होत, आता याचे बघूया मॅच होतात का, लावून बघूया ना आधी मम्मी. ड्रिल मशीन लावून जरा होल करायचा त्या साईडला, जरा प्रॉब्लेम येतोय, जरा बघू. मी आणि मम्मी फिक्स करतोय आता, बघूया. अर्धा ते पाऊण तास झालाय मला देव्हारा लावायला, कारण होल मॅच नव्हते होते, ते जुने खिळे काढायचे होते त्याच्यामुळे. तर आता मी तुम्हाला देव्हारा दाखवतो. हे बघा देव्हारा असा राईट अँगलमध्ये आहे, या साईडने पण आणि ह्या साईडने पण. तर हे सगळं मी आवरून घेतो, कारण घर पण जरा मेसी झाले. तुम्ही बघू शकता हे सगळं सामान वगैरे, धूळ सगळे आहे, कचरा वगैरे, हे सगळं मी आवरून घेतो आणि then तुम्हाला मी एक वॉक अराउंड देतो मग सगळाच.
A few moments later.
All right friends, तर फ्रेश झालो मी आणि आता मी तुम्हाला देव्हारा दाखवतो जो मी पूर्ण सेटअप केला आहे. जवळजवळ आम्ही, मम्मी म्हणते पंधरा वर्षानंतर देव्हारा change केला.
ऑलराईट गाईज, तर फायनल लुक पण झाला आपला. अं, देव्हाराला हार घातला आहे, इथे फुलं पण वगैरे अशी चढवली आहेत. तर अं, सगळं ऑल सेट. आणि जवळजवळ पंधरा वर्षानंतर मम्मी म्हणते change केला देव्हारा, तर ही एक मेमरी मला कॅप्चर करायची होती आपल्या व्लॉग थ्रू, तर ती केलेली आहे. I hope guys हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.